नमस्कार मित्रांनो, आमचा कोंबड्यांचं जुनं खुराडं पडलं आणि त्यात आम्ही नवीन बांधकाम केलं. हे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये समजलंच असेल. ते खुराडं आता पूर्ण होत आलं आहे आणि आता आपण तुम्हाला मी वॉकथ्रू देतो आम्ही काय केलं आहे. हे बघा, हे आमचं पूर्ण नवीन कोंबड्यांचं खुराडं तयार झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही काय केलेलं आहे बघा, इथे दोन इंचाच्या अँगलमध्ये सगळं केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये इकडे जुन्या आमच्या खुराड्याप्रमाणेच बांबूच्या ऐवजी इथे दोन इंचाचे हे टाकून पाईप टाकून मागे अँगल पुढे पाईप करून अशा बादल्या लावलेल्या आहेत, ज्याच्या ज्याच्यामध्ये कोंबड्या बसून अंडी देऊ शकतात. नंतर केबल टायनी हे ग्रीन नेट दोन्ही बाजूने लावलेलं आहे बघा, या पूर्वेला आणि पश्चिमेला, आणि हे पूर्ण उघडं ठेवलं आहे. इकडे आम्ही दर दर दीड दीड फुटाने म्हणजे साधारण अठरा इंचानी वरती स्टेप घेत असे लाफे टाकलेत. हे बघा, ह्याला लाफे टाकलेले आहेत, याच्यावर मो कोंबड्या रात्री बसू शकतात. आणि याच्याऐवजी आम्ही जर हे माग पाईप वापरला असता तर ह्या रात्री थंड पडतं आणि कोंबड्यांना आवडत नाही, त्यामुळे असे लाफडे टाकलेत. ह्या लाफ्यांमध्ये बघा, ह्या एक दोन तीन चार स्टेप्स वरपर्यंत तयार होतात, कोंबड्या इथे पूर्ण वेळ बसू शकतात. तुम्ही बघू शकता, हे बघा, आमच्या ज्या जुन्या बादल्या होत्या त्याच परत रिपर्पज केल्या, त्यात प्रत्येक बादलीत एक एक कोंबडी आहे जवळजवळ. आणि या नवीन ह्याच्यामध्ये सोळा फूट विड्थ घेतले, चाळीस फूट लेंथ घेतले. तर बघा, हे कोंबड्यांच्या बसायची जागा सोडून पण इथे आम्हाला भरपूर चालायला जागा आहे आणि सुंदर झालेलं आहे पूर्ण हे शेड. बघा, आपण एक दुरून बघूया त्याला. हे बघा, अशा प्रकारचं शेड आहे, दोन्ही बाजूनी हादग्याची झाडं आहेत आणि चाळीस फूट बाय सोळा फूट असं शेड बनलेलं आहे. आणि आमचं जे जुनं बांबूचं डिझाईन होतं ते जशा तसं फॅब्रिकेशनमध्ये रेप्लिक रेप्लिकेट करणारे हे आमचे वेल्डर आहेत. यांचा नंबर तुम्हाला देतो. संभाजीनगरमध्ये कुठलंही काम असेल कोंबडीच्या खोरड्याचं किंवा इव्हन फॅब्रिकेशनचं, यांचं काम एक नंबर आहे. तुम्ही हे बघू शकता. तर आप संभाजीनगर में कहीं भी काम कर सकते हैं ना?
कहीं भी कर सकते.
ओके, आपका नाम
पप्पू.
और नंबर आपका मैं इसमें डाल दूंगा.
चलेगा.
और बहुत बढ़िया काम किया है. देखो, सगळं यांच्या गुण्यामध्ये तर उत्तम आहेच, पण कामात कमीत कमी वेस्टेज जाऊन खूप सुंदर काम केलेलं आहे. आणि माझं जुनं डिझाईन जशा तसं त्यांनी रेप्लिकेट केलेलं आहे. Thank you, बहुत बढिया बना है. आमचं एक खुराडं कसं वाटलं हे तुम्ही नक्की सांगा. फार लो मेंटेनन्स आहे, अंडी काढायला सोपं आहे, म्हणून कोंबड्यांना बसायला जागा आहे आणि कोंबड्यांनी जर हे लाफे घाण केले तर त्याला रिप्लेस करता येतील. टोटल याच्या कमीत कमी खर्चामध्ये साधारण साठ हजाराचं लोखंड आणि वर लेबर असं दोन्हीमधून हे कंप्लीट झालेलं आहे. धन्यवाद.